अंबड पोलीस स्टेशन येथे जागतिक महिला दिन साजरा. अंबड पोलीस स्टेशन येथे पोलीस मित्र परिवार समन्वय समिती टीमच्या वतीने आज जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी महिला पोलीस तसेच महिला होमगार्ड यांना गुलाब पुष्प, तुळशी रोप, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख सर तसेच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सुनील परदेशी, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष राजेंद्र आहेर, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रोहिणीताई कुमावत, विभागीय अध्यक्ष आरती आहिरे, नाशिक जिल्हा महिला अध्यक्ष राजेंद्र सिंह पवार, नाशिक शहर अध्यक्ष रुपाली तांबारे, ज्येष्ठ नागरिक संघ आघाडी अध्यक्ष श्री विजय शिरसाट, उपाध्यक्ष श्री सुरेश शिरोडे, जिल्हा संघटक चंद्रकांत महाले, सहसचिव डॉक्टर नीलम परदेशी, कामिनी भानुवंशी, सुनीता धनतोले, योगिता चव्हाण, रेखा शेलार, चंद्रकला बुरुडे, ऋषिकेश सोनार, सुनंदा विस्पुते, मंजुताई जाखडी उपस्थित होते.
पुरुषाच्या पाठीमागं स्त्री आहे, पण त्यांनी आमच्या ताईंनी सांगितलं की माझ्या पाठीमागे भाऊही आहे. प्रत्येक स्त्री तुम्ही इकडे आला तर तुमच्या मिस्टरांनी तुम्हाला परवानगी दिली म्हणूनच तुम्ही आला. कमी जास्त काहीच नाही. हे सांगितलं दादानी, रथाची दोन चाकं आहेत, बरोबर, खरं ते सत्य आहे. आपल्याला सोबत चालायचं आहे, सोबत राहायचं आहे, कमी जास्त न मानता राहायचं आहे आणि आनंदानं राहायचं आहे, हसत खेळत राहायचं आहे. तुमच्याकडे आम्ही तरी माणसं जास्त हसत नाही, महिला नेहमीच हसत राहतात. प्रत्येक शब्दागणिक मला कळतच नाही माझी बायको का हसते. बऱ्याचदा मी तिला म्हणतो तू पहिले हसून घे बाई मग बोल. ती प्रत्येक म्हणजे ते हसत हसत राहिलं ना त्याच्यामुळे घर सुखी राहतं, आनंदी राहतं. तुम्ही पण हसत राहा, चांगल्या राहा, आनंदी राहा. ईश्वर तुम्हाला चांगलं आरोग्य देव आणि तुमच्या हातून चांगले कामं घडत. आजच्या महिला दिनी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि इथे येऊन तुम्ही हा कार्यक्रम घ्यायचा जो मानस केला, कारण आमच्याकडे चार चार पाच महिला, आमच्याकडे आमच्या पोलीस स्टेशनची अशी स्थिती आहे की शेवटी आम्ही समाजाचा घटक आहोत. पोलीस असलो, वर्दी घातली म्हणजे आम्ही काही वेगळं झालो अशातला भाग नाही. आम्ही शेवटी मन आम्हालाही आहे, आम्हालाही नातेगोते आहेत, आम्हालाही कर्तव्य आहे. त्यामुळे हे सगळं करत असताना कुणीतरी आपल्यासोबत येऊन काम करतं हे म्हटल्यावर आमची ऊर भरून येतं आणि चला कोणीतरी सोबत आहे. कारण एकटा माणूस जेव्हा रस्ता चालतो तेव्हा रस्ता कटत नाही, दोन सोबत जेव्हा चालतात, बोलत जातात, रस्ता कसा संपला हे क इथे फक्त दंडाच दिसतो, दुसरं काय दिसत नाही. त्यामुळे तुम्ही लोक सोबत आले, कुठेतरी एक चांगला समन्वय राहील आणि ज्या काही महिलांच्या समस्या आहेत, कुठल्या याच्या समस्या आहेत, त्या आपण चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू. तुमच्यासोबत खूप महिला वर्ग आहे, त्यामुळे चांगली गोष्ट आहे. असं सोबत राहा. एक दिवस फक्त आज महिला दिवसानिमित्त आलात आणि नंतर विसरून गेलात असं करू नका. येत राहा, जुळून राहा आणि एक चांगलं काम या पोलीस स्टेशनमध्ये होईल असं मी माझ्या परीनं प्रयत्न करेन. तुम्ही सोबत राहिले तर निश्चित शंभर टक्के ते होईल याची मला खात्री आहे. महिला दिनाच्या निमित्तानं तुम्ही इथं आलात, आमच्या महिलांसोबत राहिलात. मी पोलीस मित्र परिवार अध्यक्ष आणि सर्वांचं ताईंचं विशेष कौतुक करतो की त्याही पोळ्या करून आणि घरगुती हे करून परिवार चालवत आहेत. त्या उद्योजक ताई होत्यात. प्रत्येकाला काही ना काही करायची उर्मी असते, फक्त केलं पाहिजे. त्यांनी जे सांगितलं होतं की स्वतःतले सुप्त गुण जा उठ जागवा, म्हणजे शोधा आणि जागवा, तर तुमच्या प्रत्येकामध्ये काहीतरी गुण आहेत ते तुम्ही त्याला पुढे आणा, कुठेतरी त्याचा या चांगल्या समाजासाठी उपयोग करा, पोरांना चांगला संस्कार द्या. तुमच्या आजूबाजूला जर काही मुलं मुली किंवा काही एखादं वाईट हे होत असेल तर त्याच्याबद्दल पोलिसांना येऊन कळवा. आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुमचं नाव कुठं न घेता तुम्हाला कुठेही समोर न येता आम्ही त्याच्यावर प्रतिबंध करू आणि चांगलं काम करू. आज तुम्ही इथं आलात आणि आम्हाला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
सर्व होमगार्ड आणि उपस्थित सर्व महिला भगिनींनो, पत्रकार बंधू पण इथे उपस्थित आहेत. हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी समितीचे सर्वप्रथम आभार मानतो. आणि जसं ठाकूर सरांनी सर्वच आता बोललंय, त्यांनी सांगितलंय महिला दिनानिमित्त त्यांनी आपल्याला सर्वांना काही मार्गदर्शन केलंय. आणि हे खरं आहे की आज महाशिवरात्र होती आणि महाशिवरात्रीचा बंदोबस्त असतो, सर्वत्र आपले लोक गेले आणि या बंदोबस्तात असा काही कार्यक्रम आयोजित करणे काही शक्य होणार नाही, म्हणून आम्ही तिकडे फार लक्ष दिलं नव्हतं. पण आपण पुढाकार घेतला, त्याच्यामुळे हा कार्यक्रम इथे आयोजित झालेला आहे. त्याच्यामुळे आपले सर्वप्रथम आभार मानतो. या कार्यक्रमानिमित्त वेगवेगळ्या क्षेत्रातील महिला इथे आलेल्या आहेत. होमगार्ड महिला आहेत, युनिफॉर्म आहे त्यांच्याकडे, पोलीस आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील आहेत, काही उद्योजक आहेत. स्वतः सक्षमपणे त्या जसं आपलं कुटुंब चालवतात तसं बाहेरच्या जबाबदाऱ्या पण त्या सम सक्षमपणे पेलत आहेत.
आणि याच्या मागे आजच्या या दिवसानिमित्त खरं तर आपला जो जागतिक महिला दिन आठ मा आठ मार्च आहे, तरी पण मला असं वाटतं की भारतीय महिलांसाठीचा जो महिला दिन आहे तो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आहे. कारण या दिवशी आपली राज्यघटना स्वीकृत झाली आणि घटनाकारांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर सर्व सदस्यांनी इतकी सुंदर ही घटना तयार केली आणि त्या घटनेचे आपल्यावर उपकार आहेत की सर्व अधिकार जे पुरुषांना आहेत ते बरोबरीनं स्त्रियांना त्याच वेळी दिले गेले. जगात जर पाहिलं आपण तर ही परिस्थिती फार विपरीत आहे. थोडक्यात सांगतो की आजही अमेरिकेत अनेक स्टेट्समध्ये महिलांना अबॉर्शनचे राईट्स नाहीत, म्हणजे तिथं अबॉर्शन हे कायदेसंमत नाही. आत्ताच इतक्या वर्षानंतर फ्रान्स या देशाने, फ्रान्स हा तसा डेव्हलप कंट्री आहे, अबॉर्शनचे राईट्स पास केले आत्ता मागच्या आठवड्यामध्ये. आयर्लंड सारख्या देशामध्ये अजूनही अबॉर्शन हे कायदेसंमत नाही. म्हणजे एवढा मागासलेपणा या बाबतीमध्ये या देशामध्ये. घटना अंमलात आल्यानंतर दोनशे अडीचशे तीनशे वर्षांनी इंग्लंडमध्ये महिलांना मतदानाचे अधिकार मिळाले, आपल्याला मात्र त्याच दिवशी मिळाले, बरोबरीनं मिळाले. त्याच्यामुळे जे शिक्षण आपण घेतलं ते शिक्षणाची जी सुरुवात केली सावित्रीबाई फुले यांनी आणि महात्मा फुले यांनी, का त्यांचे उपकार आहेत का त्यावेळेस त्यांनी जे दगडगोटे खाल्ले त्याच्यामुळं आज तुम्ही या ठिकाणी आहात. तर हा तो दिवस आहे की कोणामुळे आपण इथे आहोत त्यांचं स्मरण करण्याचं आणि खरं तर त्यांचे धन्यवाद मानायचे. आणि या मी तर असं म्हणेल की आपण म्हणजे भारतातील जो महिला वर्ग आहे हा आपण काय आहे तर राज्यघटनेच्या लाडक्या लेकी आहे, त्याच्यामुळे कायदे सक्षमपणे आपल्या बाजूने आहेत. खूप कायदे झाले आपल्या देशात जर बघितलं तर खूप चांगले कायदे हे महिलांच्या बाजूने झालेले आहेत. त्या कायद्यांची जाणीव आपल्याला पाहिजे आणि त्यांचा उपयोग आपल्याला करून घेता आला पाहिजे. दिलंय सगळं तुम्हाला, घोड्याला पाण्यापर्यंत नेलंय, आता ते पाणी प्यायचं का नाही ते घोड्याने ठरवायचं आहे. त्याच्यामुळे सर्व कायदे तुमच्या दारापर्यंत आणून ठेवले, त्याचा वापर कसा करायचा आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी ते आपण ठरवायचं. विधायक पद्धतीने त्याचा वापर केला तर आपल्याला एका चांगल्या समाजाची निर्मिती करता येईल आणि दुरुपयोग केला तर शेवटी मग नाईलाज आहे, त्यातून आपण वेगळं वळण या समाजाला देऊ. तर त्याच्यामुळे विधायक पद्धतीने कायद्यांचा कसा वापर करता येईल हे आपण पाहिलं पाहिजे. आणि या निमित्ताने दुसरं एक आवाहन मी इथं करतो की बऱ्याचदा असं माझ्या निदर्शनास येत आहे की बऱ्याचदा अंधश्रद्धांना बळी पडणारा महिला वर्ग हा मोठा असतो. अनेकदा अनेक नालायक बाबा बुवांच्या मागे बऱ्याच मोठ्या प्रमाणात जो संप्रदाय दिसतो त्याच्यामध्ये महिलांचा भरणा दिसतो. म्हणून पुन्हा एकदा मी आठवण करून देतो की आपल्या पुढे आदर्श हा सावित्रीबाई फुलेंचा असला पाहिजे, आपल्या पुढे आदर्श हा महात्मा फुलेंचा असला पाहिजे, आपल्या पुढे आदर्श हा बाबासाहेब आंबेडकरांचा असला पाहिजे आणि अनेक चांगल्या महनीय व्यक्ती आहेत त्यांचा आदर्श आपण ठेवला पाहिजे. विनाकारण कुठेतरी आपण कष्टाने कमवलेला पैसा कुठेतरी जायचं कुठल्या तरी भंकस आश्रमामध्ये बाबा बुवा मागे आणि तिथं तो पैसा वेळ खर्च करायचा. नुसता पैसा वेळ खर्च होत नाही, तर आपण पुढच्या पिढीला पण चुकीचे संस्कार देतो. आणि जे विज्ञाननिष्ठ आणि व्यवस्थित आपल्याला जे लाईफ जे जगणं अपेक्षित असतं, घटनेत सुद्धा आहे की वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास करण्याचं कर्तव्य आहे आपल्यावर, तर ते आपण पार पाडावं हे दुसरं आव्हान या निमित्ताने मी आपण करतो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आणि उत्साहाने हा कार्यक्रम इथे साजरा केला त्याबद्दल पुन्हा एकदा पोलीस मित्र परिवार समन्वय समितीचे येथे आभार मानतो आणि महिला दिनाच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.